Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते सुलक्षणापासून. तर आता इथे सुलक्षणा विचार करत असते. सगळे फ्लॅशबॅक येतात बघा प्रेक्षक तिला. कावेरीने लाईट बिल भरलं नाही मा, कारण घर खर्चाचे पैसे तिने यामिनीला वाचवण्यासाठी दिले. मला यामिनीताई म्हणाल्या की मोहित जिजूंनी पार्थच्या फीसाठी दिलेले पैसे त्यांच्याकडून हरवले म्हणून त्यांनी फीसचे पैसे उधारीने घेतले. तसं म्हटलेले असते ना कावेरी, ते आठवत असतात इथे सुलक्षणाला. तर तेवढ्यातच आता इथे यमुना येते सुलक्षणाकडे आणि म्हणते गरम दूध आणलंय मा, हे पिऊन घे आणि मग झोप असं म्हणते आता इथे यमुना सुलक्षणाला. मा मला माहिती आहे तुला मनस्ताप झालाय असं म्हणते यमुना. कुणामुळे झालाय मला मनस्ताप? कावेरीमुळे असं म्हणते आता इथे सुलक्षणा, की तुझ्यामुळे? ती तर आत्ता आली आहे का घरात असं म्हणते सुलक्षणा. पण तू तर माझी पोटची पोर आहेस ना, हे असं वागताना तुला कसंच काही वाटलं नाही का असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि रडते आता हे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. आणि तुला काय वाटलं मला अशी लाडीगोडी लावलीस की सगळं विसरून जाईन मी असं म्हणते सुलक्षणा. मा असं म्हणते यमुना. मा तू प्लीज असं रडू नकोस मा, सॉरी अगं असं म्हणते यमुना. सॉरी म्हटलं की सगळं झालं, लहानपणी सुद्धा ना शाळेतून डब्बा न खाता घरी यायचीस असं म्हणते सुलक्षणा. हं, असं म्हणते सुलक्षणा. तेव्हाही मला अशीच निष्पाप चेहरा करून सॉरी म्हणायचीस असं म्हणते सुलक्षणा, आणि मी लगेच माफ करून टाकायचे तुला असं म्हणते सुलक्षणा. पण आता तरी एवढी मोठी झाली आहेस ना गं तू, आई झाली आहेस एका मुलाची असं म्हणते सुलक्षणा. तरीसुद्धा तुझ्यात काही फरक पडलेला नाही आहे असं म्हणते ती. अगं तुम्हा तिघांवर मी एकत्रच संस्कार केलेत ना असं म्हणते सुलक्षणा. पण तू एकटीच का अशी बंडखोर निघालीस ना, खरंच मला कळत नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आमची मुलगी म्हणून नीट वागत नाही आहेस, आईचं कर्तव्य पार पाडत नाही आहेस आणि स्वतःचा संसार सोडून तू इथे माहेरी येऊन पडली आहेस असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि अजून किती किती तुझ्या चुका पोटात घालायची आहेत मी असं म्हणते सुलक्षणा. मला तर वाटते की तुझा संसारही ना तुझ्या चुकीमुळे असं म्हणते सुलक्षणा. तर आता यमुना म्हणते मा मा काय बोलतेस तू, कुठला विषय कुठे नेतेस असं म्हणते यमुना. विषय एकच आहे असं म्हणते सुलक्षणा. हे तुझं असं हे अविचारी आणि बेताल वागणं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. कावेरीला तू करणं दिलीस आणि मला त्याच्याचमुळे तिला परवानगी द्यायला लागली असं म्हणते सुलक्षणा. आणि आता रडते खूप बघा प्रेक्षक हो सुलक्षणा. आणि ह्या गोष्टीचा किती क्लेश झाला असेल माझ्या मनामध्ये तुला कल्पना आहे का असं म्हणते सुलक्षणा. माझी सगळी शिस्त, सगळी देह, सगळं काही मोडून टाकलंय त्यासाठी मी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि याला कारणीभूत कोण आहे असं म्हणते सुलक्षणा. माझीच स्वतःची पोटची पोर असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मा असं म्हणते आता इथे यमुना. आणि हे आयुष्यभर मला बोचत राहील आयुष्यभर असं म्हणते सुलक्षणा. मा अगं ती कावेरी असं म्हणते आता इथे यमुना. तिची चूक कमी आणि तुझी जास्त आहे असं म्हणते सुलक्षणा. माझंच नाणं खोटं म्हटल्यावर मी काय करणार असं म्हणते सुलक्षणा. आज तुझ्यामुळे मला मान खाली घालावी लागली असं म्हणते सुलक्षणा. त्या कावेरीची मला माफी मागायला लागली असं म्हणून आता रडायला लागते सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना म्हणते मा मा असं म्हणत असते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते जा तू जा असं म्हणते आता इथे सुलक्षणा यमुनाला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा म्हणते हे असं माझ्यासाठी दूध वगैरे आणून जखम काय भरून निघणार नाही असं म्हणते सुलक्षणा. मा प्लीज असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा तिला हात दाखवते आणि जा जा म्हणते तिथून. तर आता इथे यमुना मात्र तिथे थांबलेली असते ती निघून जाते बघा प्रेक्षक हो तिथून. तर आता इथे यमुना बाहेर गेलेली असते आणि आता इथे सुलक्षणा मात्र रडत असते. तर आता इथे सकाळ झालेली दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता इथे आरती करत असते सुलक्षणा, पूजा वगैरे करत असते. तेवढ्याच आता तिथे विद्या येते बघा प्रेक्षक हो. आणि आता ती बघते सुलक्षणाला. तर आता इथे विद्या जाते आतमध्ये पळत पळत बघा प्रेक्षक हो, खुश होणं म्हणजे आनंदात जाते ती आत. तर आता इथे सुलक्षणा पाय वगैरे पडते देवाच्या. तर आता इथे कावेरीला घेऊन आलेली असते विद्या. हे बघा असं म्हणते आता इथे विद्या, ओळखलं तसं म्हणते आता इथे विद्या. विद्याताई ही तर ही तर मी बनवलेली साडी असं म्हणते आता इथे विद्या बघा प्रेक्षक हो. तर आता विद्या म्हणते कावेरी बहिणी याचा अर्थ कळतोय का तुम्हाला असं म्हणते आता इथे विद्या. म्हणजे माने आपल्या बिझनेसला परमिशन दिली असं म्हणते आता इथे विद्या. आणि आता मिठी मारते ती कावेरीला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे हो म्हणजे आपण हा बिझनेस चालू ठेवू शकतो तेही माच्या आशीर्वादाने असं म्हणते आता इथे कावेरी. तर तेवढ्याच आता इथे अमृतावर्ण येते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा पाया पडत असते देवासमोर आणि ऐकते ह्या गोष्टी. तर आता सुलक्षणा म्हणते मी तुम्हाला दिलेला शब्द पाळते असं म्हणते आता इथे सुलक्षणा, कारण तुम्हाला दिलेला आव्हान तुम्ही जिंकलाय असं म्हणते आता इथे सुलक्षणा. पण ह्या थोडी जरी चूक झाली आणि या घरावर संकट आलं तर मी घराबाहेर काढेन तुला कावेरी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे कावेरी जाते बघा प्रेक्षक हो सुलक्षणाकडे. तर आता इथे कावेरी म्हणते मा मी वचन देते तुम्हाला, माझ्यामुळे या घरावर कधीच संकट येणार नाही असं म्हणते आता इथे कावेरी सुलक्षणाला. आणि कावेरीचे बोलणं ऐकून सुलक्षणा मात्र खुश होते बघा प्रेक्षक हो. तर अमृता पण वर्ण लुक्स देत असते. तर आता इथे सुलक्षणा बघते कावेरीकडे. तर आता इथे सुलक्षणाला खूप बिंडोक दाखवलं बघा प्रेक्षक हो, तिचं तोंड वगैरे. तर आता इथे दुपार झाली दाखवलंय, इतकं भारी वाटतंय ना मला बहिणी, खरंच खूप आनंद झाला असं म्हणते कावेरी. सकाळ सकाळी कुठे जाऊन आलाय तुम्ही असं म्हणतो यश. यश अहो आमच्या विद्या ताईच्या साड्या फॅशन शोसाठी सिलेक्ट झाल्या असं म्हणते कावेरी. मोठमोठ्या मॉडेल्स विद्याताईने बनवलेल्या साड्या नेसून रॅम्प करणार आहेत असं म्हणते कावेरी. हो खरंच असं म्हणतो आता इथे यश. हो आताच भेटून आलो आम्ही स्पॉन्सर्सना, तुम्हाला माहिती नाही आता आपला ब्रँड कुठल्या कुठे जाणार आहे असं म्हणते आता इथे विद्या. वाव असं म्हणतो आता यश, कॉंग्रॅच्युलेशन्स, ही खूप आनंदाची गोष्ट आहे, कधी फॅशन शो सांगा असं म्हणतो आता इथे यश. चार दिवसांनी असं म्हणते कावेरी. विद्याताई खूप काम आहेत आणि वेळ खूप कमी आहे, चला कामाला लागूया असं म्हणते कावेरी. वहिनी आपल्याला ना चोवीस तास कमी पडणार आहे. हो ना, ते ऑर्गनायझर्स मला मॉडेलचे नंबर्स पाठवणार आहेत असं म्हणते कावेरी. त्यासाठी आपल्याला सामान मागवावं लागणार आहे असं म्हणते आता इथे विद्या. पण तुम्ही थीम काय ठरवली आहे असं म्हणते कावेरी. काय तरी छान थीम ठरवूया, पण ते जाऊ दे तसं म्हणते विद्या. मला ना सगळं स्वप्नासारखंच वाटतंय भाऊजी असं म्हणते विद्या. म्हणजे मागच्या महिन्यात मला जर कोणी म्हटलं असतं की विद्या तुझा ब्रँड ना खूप मोठा होणार आहे बरं असं म्हणते विद्या, तर मी म्हटलं असतं ए वेड्या काय पण काय बोलतो असं म्हणते आता इथे विद्या. तर आता विद्या म्हणते जाऊ देत, बापरे माझं स्वप्न पूर्ण होतंय असं म्हणते विद्या आणि नाचायला लागते बघा प्रेक्षक होती. आणि आता इथे पर्स पाठीमागे फेकते ती, एक्सक्यूज मी कावेरी वहिनी असं म्हणते आता इथे विद्या, एक्सक्यूज मी यस भाऊजी. तर आता माझ्या साड्या मी देणार आणि मॉडेल्स आपल्या कमरेवर हात ठेवून अशा रॅम्पवॉक करणार असं म्हणते ती. आणि ॲक्टिंग करून दाखवते बघा प्रेक्षक हो. खूप फनी सीन दाखवल्या खरंच. विद्या मात्र खूप फनीच असते खरंच प्रेक्षक हो. एक नजर इकडे एक नजर तिकडे आणि हसून दाखवत असते बघा प्रेक्षक हो. ते खूप फनी सीन दाखवलाय खरंच हा प्रेक्षक हो. तर आता इथे पदर झटकत आता असं म्हणते आता इथे विद्या, thank you यश भाऊजी, thank you असं म्हणते ती. आता मॉडेल नंबर टू असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे विद्या सगळ्यांची मॉडेलिंग करून दाखवत असते बघा प्रेक्षक हो. तर तेवढ्यातच आता इथे सुलक्षणा येते आणि बघायला लागते ते. तर आता इथे यश आणि कावेरी सुद्धा तिथेच असतात. तर सुलक्षणाला बघून एकदमच अजब वाटतं, काय करते विद्या म्हणून. तर आता इथे कावेरी म्हणत असते विद्याताई विद्याताई. तर आता विद्या वळते पाठीमागे बघते सुलक्षणाला बघा प्रेक्षक हो. खूप फनी सीन दाखवलाय खरंच हा प्रेक्षक हो, खूप फनी सीन आहे. सुलक्षणाला कशी एकदमच शॉक बसलेला असतो ना, काय सांगू. तर आता सुलक्षणा म्हणते काय चाललंय हे मा असं म्हणते आता इथे कावेरी. विद्याताईंच्या साड्या एका फॅशन शोसाठी सिलेक्ट झाल्या असं म्हणते कावेरी. चालेल ना असं म्हणते आता इथे कावेरी. आम्ही तिथे बाग घेतला तर म्हणजे तुमची परवानगी असली तर असं म्हणते कावेरी. मी तुम्हाला एकदा परवानगी देऊन टाकली आहे ना असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मग त्याचं काय करायचं कसं करायचं हे सगळं तुमचं तुम्ही ठरवावं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मला फक्त एवढंच कळतं असं म्हणते सुलक्षणा. घरातली सगळी कामं वेळेवर आणि व्यवस्थित व्हायला पाहिजेत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. हो हो असं म्हणते विद्या. कळलं असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता सुलक्षणा निघते बघा प्रेक्षक हो तिथून. तर आता इथे सुलक्षणा म्हणते आणि हो धर्माधिकाऱ्यांच्या सुना स्टेजवर मॉडेल म्हणून वावरताना दिसता कामा नये तसं म्हणते आता इथे सुलक्षणा. लक्षात असू दे तसं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा आत जाते बघा प्रेक्षक हो, तेवढंच सांगून. तर आता इथे यश वगैरे सगळे खूप खुश झालेले असतात. यश असं म्हणते आता इथे यमुना, यश ऐक ना, हे ॲप मी डाउनलोड केलंय खरं, पण मला ह्यातलं काय कळत नाही आहे, जरा बघतोस का असं म्हणते यमुना. इथे काहीतरी नाव वगैरे आहे असं म्हणते आता इथे यमुना. तर यश निघून जातो तिथून. यश ऐक ना असं म्हणते आता इथे यमुना. तर आता यश निघून गेलेला असतो बघा प्रेक्षक हो तिथून. तर आता कावेरी म्हणते यमुनाताई प्लीज तुम्ही वाईट वाटून घेऊ नका असं म्हणते कावेरी. त्यांच्या मनात अजूनही राग आहे पण तो फार दिवस नाही राहणार असं म्हणते आता इथे कावेरी. शेवटी काही झालं तरी तुम्ही एकत्र वाढलेले भाऊ बहीण आहात असं म्हणते आता इथे कावेरी. तुमचं नातं इतकंही तपलादू नाही आहे असं म्हणते कावेरी. तुझे ते फिल्मी डायलॉग तुझ्याकडेच ठेवा असं म्हणते यमुना. हे सगळं तुझ्यामुळे झालं असं म्हणते आता इथे कावेरीला यमुना. तुझ्यामुळे चिडलाय तो. कावेरी मला का मूर्ख समजतेस का, तू मूर्ख आहे मी असं म्हणते यमुना. यशला कसं कळलं मी त्या माणसाकडून पैसे घेतले होते ते असं म्हणते आता इथे यमुना. हे फक्त तुलाच माहीत होतं ना असं म्हणते आता इथे यमुना. शब्द दिला होता ना तू कुणाला सांगणार नाही म्हणून असं म्हणते यमुना. काय झालं, मोडला शब्द. यशला दुसरीकडून कळायचं काही कारणच नव्हतं, तू सांगितलेस त्याला असं म्हणते यमुना. तर आता इथे कावेरी म्हणते मी नाही सांगितलं, गप्पा बस, ही सगळी नाटकं यशसमोर करायची माझ्यासमोर नाही असं म्हणते आता इथे यमुना. बघा प्रेक्षक हो, तुला मोठेपणा हवा होता ना म्हणून मला वाचवायला आलीस तू असं म्हणते आता इथे यमुना. आणि त्यानंतर सगळं सांगून टाकलंस यशला असं म्हणते आता इथे यमुना. आणि या सगळ्याचा कसा फायदा घेतलास ना, हे दिसतंय मला असं म्हणते आता इथे यमुना. किती खालच्या थराला जाऊ शकतेस ना तू, माहिती आहे मला असं म्हणते यमुना. वंस असं म्हणते आता इथे विद्या. काय बोलताय, ह्यानेच वाचवलं ना तुम्हाला या संकटापासून तुम्हाला, आणि तुम्ही त्यांनाच बोलताय असं म्हणते आता इथे विद्या यमुनाला. माणूस कधी ओळखू शकला नाही का हो तुम्ही असं म्हणते विद्या. सगळं कळतं मला असं म्हणते आता इथे यमुना. समजलं ना, मला सगळं कळतं असं म्हणते आता इथे यमुना. कळत असतं ना तर असं म्हणते विद्या. विद्याताई जाऊ दे असं म्हणते आता इथे कावेरी रडत रडत. बरीच कामं आहेत आपल्याला असं म्हणते कावेरी. फॅशन शोची तयारी करायची असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे यमुना फॅशन शो वर्ड ऐकते बघा प्रेक्षक. आता ती नक्की रचणार काहीतरी. ह्या कावेरीचं पण तिला खरंच अक्कल नाही बघा प्रेक्षक. फॅशन शो सांगून जाते तर नक्की काहीतरी करणार मोठं ही यमुना बघा प्रेक्षक. तर आता इथे यमुना परत आपला विचार करायला लागते फॅशन शो असं म्हणते आता इथे यमुना. ओके असं म्हणते आता इथे यमुना. तर बघा प्रेक्षक हो, जगात अनेक प्रकारची पाप असतात असं म्हणते आता इथे माधवी म्हणजेच बघा प्रेक्षक अमृताची आई. पण जगात सगळ्यात मोठं पाप वेळ वाया घालवणे असं म्हणते आता माधवी. आणि ते पाप तू केलेस ते मी असं म्हणते आता इथे अमृता. काय करतेस तू, ती कावेरी फॅशन शो करतीये, तिला थांबवण्यासाठी तू काय करू शकलीस असं म्हणते माधवी. तुला तिथे कशासाठी पाठवलंय विसरलीस तू असं म्हणते माधवी. त्या उदयशी लग्न झालं, सून झालीस त्या घरची, पण हा तुझा हेतू नव्हता असं म्हणते माधवी. अगं ती कावेरी पदोपदी भारी पडते तुला असं म्हणते माधवी. तिच्यामुळे तुझ्या आईला शिक्षा झाली तरी तू तिचे काही वाकडं करू शकली नाहीस. हे बघ असं म्हणते आता इथे अमृता. काही होत नाही आहे तुझ्याने, तुझं तिथं काहीतरी तिसरंच चालू आहे. मला उदयशी लग्न करावं लागलं असं म्हणते अमृत, कारण सुलक्षणाचा विश्वास जिंकायचा होता, त्याशिवाय मला इथे राहताच आलं नसतं ह्या घरात असं म्हणते अमृता. पुढच्या तीन दिवसात काही करू शकली नाहीस तर मी तुला तिथे पाठवून चूक केली आहे असं समजेन मी, आणि मग मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणते आता इथे माधवी. एक मिनिट असं म्हणते आता इथे अमृता, प्लीज मला एक संधी दे असं म्हणते अमृता. ज्या कामासाठी तू मला इथे पाठवलं आहेस ते मी शंभर टक्के पूर्ण करून दाखवेन असं म्हणते आता इथे अमृता. हे बघ अमृता, काम झालंच पाहिजे तसं म्हणते आता इथे माधवी. तर आता इथे अमृता म्हणते हां असं म्हणते आता ती, आणि फोन ठेवते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी निळी साडी वगैरे सगळ्या साड्या ठेवत असते बघा प्रेक्षक हो, आणि ह्या साडीवर ही लेस असं काय काय करत असते कावेरी. अरे वा असं म्हणतो आता इथे यश. चिकू झोपलाय हळू असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे यश म्हणतो अरे वा जोरदार चालू आहे तयारी असं म्हणतो यश. जोरदार कसली, खूप गोंधळ आहे. एकदा ना ही सगळी तयारी विद्या आता ना खूप चांगली जमते, पण फॅशन शो चार दिवसांवर आहे ना, खूप काम आहे तो असं म्हणते कावेरी. आणि त्यांना डिझाईन्स आजच पाठवायचे आहेत, त्यामुळे खूप गोंधळ आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता यश म्हणतो आता काय मानेच परमिशन दिले म्हटल्यावर माझ्या गिफ्टची काय गरज आहे तुम्हाला असं म्हणतो आता इथे यश. गिफ्ट असं म्हणते आता इथे कावेरी. हो असं म्हणतो यश. गिफ्ट असं म्हणतो तो. तर आता इथे कावेरी म्हणते द्या ना नक्की असं म्हणतो आता इथे यश. हो असं म्हणते कावेरी. थांबा असं म्हणतो तो. तर आता इथे काढतो बघा गिफ्ट प्रेक्षक हो यश बाहेर. तर आता त्याच्यामध्ये गिफ्ट असतं, तर त्याच्यामध्ये आता मेजरिंग टेप देतोय तो तिला, आणि ती म्हणते अहो मी सकाळपासून मेजरिंग टेप शोधते असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी उघडून बघते हे काय लिहिलंय असं म्हणते आता इथे कावेरी. बघा असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे कावेरी बघते विश्वास असं काहीतरी लिहिलेलं असतं त्याच्यावर, तर स्वप्न असं लिहिलेलं असतं त्या टेपवर बघा प्रेक्षक हो, प्रेम असं काय काय लिहिलेलं असतं त्या मेजरिंग टेपवरती. तर काय काय लिहिलेलं असतं तू असं वगैरे. तर आता इथे यश म्हणतो आवडलं ना? तर आता कावेरी म्हणते हो खूप छान आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता कावेरी म्हणते हे तुम्ही स्वतःच्या हाताने बनवले असं म्हणते कावेरी. तर आता इथे यश म्हणतो हो हो असं म्हणतो तो. तुम्हीच म्हणाला होतात ना असं म्हणतो यश, आपल्या लोकांसाठी स्वतःच्या हाताने बनवलं जो आनंद आहे तो दुसऱ्या गोष्टीत नाही असं म्हणतो तो. तर आता तो म्हणतो आता तुम्ही सगळ्या गोष्टी ह्या मेजरिंग टेपने मेजर करायचे आहेत असं म्हणतो तो. प्रेम, विश्वास, तुमची स्वप्न असं म्हणतो आता इथे यश. आता एकेकाळी तुमचं हे यश वाढतच जाणार आहे आणि तुमच्या या यशात ह्या यशचा एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन असं म्हणतो आता इथे यश. तर आता कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी म्हणते छोटं नाही, तुमचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे असं म्हणते आता इथे कावेरी, जे मेजर नाही करता येणार असं म्हणते आता इथे कावेरी. तर यश म्हणतो हे फक्त तुमचं नाही, आपलं स्वप्न आहे कावेरी असं म्हणतो आता इथे यश. तर अमृता हे सगळं ऐकत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश आणि कावेरी मिठी मारतात एकमेकांना आणि अमृताला आग लागते परत की कसं काय मिठी मारतायत हे दोघं, कसं काय खुश आहेत म्हणून बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता म्हणते सुलक्षणाने बिझनेस करायला परवानगी दिली म्हणून जास्तच वाढला ह्यांचा कॉन्फिडन्स असं म्हणते आता इथे अमृता. पण यश असं म्हणते अमृता बिझनेस करायला कावेरीच नसेल तर असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. तर आता इथे काहीतरी प्लॅन करते कावेरी विरुद्ध. तर आता इथे विद्या आणि संदीप जेवत असतात. मनसोक्त खा बरं का, मनसोक्त असं म्हणते आता इथे विद्या यश संदीपला. आता आपण खूप लोकांचे टोमणे ऐकून घेतले त्या घरात असं म्हणते विद्या. उपटं पण बोललेत खूप फुकटे असं म्हणते ती. अहो हे सगळं शक्य झालं पण कावेरी वहिनींमुळे. आता बघा आपला बिझनेस काय कमाल होणार असं म्हणते आता विद्या अमृताला बघा प्रेक्षक हो. टोमणे मारत असते ती, कारण विद्या अमृताला बघितलेली असते तिथे. तर आता तुम्ही खा आरामात असं म्हणते विद्या आणि तेवढ्यातच तिला कॉल आलेला असतो. तर आता इथे विद्या कॉल घेते. हॅलो असं म्हणते विद्या, मॅडम फॅशन शोसाठी तुमचं सामान रेडी आहे ना असं म्हणतो तो माणूस. हो हो माझी पार्टनर टेम्पोमध्ये सगळं सामान टाकतीच आहे असं म्हणते विद्या. निघेल आता टेम्पो दोन मिनिटात असं म्हणते विद्या. जजेस सगळं चेक करणार आहेत, प्लीज लवकर पाठवा सामान असं म्हणतो तो माणूस. हो दहा पंधरा मिनिटात निघेलच टेम्पो असं म्हणते विद्या. चालेल चालेल असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे विद्या जाते बघा प्रेक्षक हो टेम्पोकडे. तर आता इथे संदीप बसलेला असतो तिथे. तर आता इथे अमृता सगळं सामान तिथे फेकते आणि आता ती बघते. तर आता इथे फोन ठेवून गेलेली असते विद्या. तर आता तो फोन घेते अमृता आणि आता तो चेक करायला लागते ती आणि आता डिटेल सगळे पाठवते बघा आपल्या फोनमध्ये ती. काय ह्यांचं कायमचं तेच आहे बघा प्रेक्षक हो. रोज कावेरीला मारायचा प्लॅन करतात हे नवीन नवीन. खरंच खूपच वाईट दाखवले खरंच हे प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी सगळं सामान ठेवत असते बघा प्रेक्षक हो त्या टेम्पोमध्ये. तर आता इथे लावत असते ती सगळं सामान. तर आता इथे कावेरी आत जाते सामान घेण्यासाठी. तर आता इथे अमृता आपल्या माणसाला बोलवते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सामान ठेवत असतात विद्या आणि कावेरी.
आणि अमृता आपल्या माणसाला आणून तिथे प्लांट केलेली असते आणि सांगते त्याला काय काय करायचं आहे ते म्हणून, तिकडे जा तिकडे जा, हे कर ते कर असं म्हणून. तर आता इथे सगळा तिचा प्लॅन असतो. आता काय करणार आहे खरंच माहीत नाही बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता लगेच येते आणि आता ती सगळं जे सामान ठेवलेलं असतं तिथे जागा करते आणि तो माणूस जाऊन बसतो टेम्पोत बघा प्रेक्षक हो. तर आता इथे एक जे पोतं असतं ते कापते आता इथे अमृता आणि त्यातला बॉक्स बाहेर काढते ती. तर आता इथे साड्या त्यातल्या बाहेर पाडवते ती. तर आता इथे विद्या ते विद्या ते इथे द्या माझ्याकडे असं म्हणते. आता इथे कावेरी मी ठेवते, तुम्ही तुमची कामं करा बाकीची असं म्हणते कावेरी. हो संध्याकाळचा स्वयंपाक बाकी आहे, मला कळलं ना दुर्लक्ष होतं घराकडे, तर देऊ घेतील असं म्हणते विद्या. तर आता इथे कावेरी जात असते बघा प्रेक्षक हो बाहेर. तर आता इथे मुद्दाम साड्या बाहेर टाकलेली असते अमृताने. तर आता इथे कावेरी ठेवत असते सामान, तेवढ्यात बघते की साड्या कशा काय पडल्या ह्या त्या बॉक्समधून असं ती इमॅजिन करते. तर कावेरी म्हणते असं कसं काय झालं हे असं म्हणते ती, अशी कशी काय पडल्या, ड्रायव्हर दादा इथे कोणी आलं होतं का असं म्हणते कावेरी. नाही नाही असं म्हणतो तो माणूस. तर आता इथे अमृताचा माणूस असतो. तर आता इथे कावेरी म्हणते बॉक्स घेऊन येते आतून. तर आता बॉक्स घेऊन येते बघा प्रेक्षक होती. तर आता इथे बॉक्स घेते आणि आता त्याच्यामध्ये भरण्यासाठी ती वर थांबते टेम्पोमध्ये आणि सगळं सामान भरत असते ती त्याच्यामध्ये. तर आता इथे तिचा फोन जो असतो तो काढून घेते अमृता पाठीमागून आणि आता ती त्या माणसाला बोलते काही झालं तरी हा टेम्पो आणि आतलं सामान त्या पोरी सकट गायब झालं पाहिजे तसं म्हणते अमृता, समजलं असं म्हणते ती. तुम्ही टेन्शन नका घेऊ असं म्हणतो तो माणूस. आणि त्या ह्या मालनीचा फोन आहे, तुला काय करायचं आहे माहिती आहे ना असं म्हणते आता ती. तर आता इथे आतच असते बघा प्रेक्षक हो कावेरी आणि आता इथे पाठीमागून दरवाजा बंद करून टाकते ही अमृता आणि कडी लावते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी कोण आहे कोण आहे दरवाजा उघडा असं म्हणते आता इथे कावेरी. दोन मिनिटात टेम्पो निघेल मॅम असं म्हणते विद्या. हो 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 असं म्हणते आता विद्या. वेळेत पोचेल वेळेत पोचेल असं म्हणते आता इथे विद्या. काळजी करू नका असं म्हणते ती विद्या असं म्हणते आता इथे यमुना. हो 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 असं म्हणते आता इथे विद्या. विद्या काय चाललंय असं म्हणत आता यमुना येते बघा प्रेक्षक हो तिथे. ओके मॅम म्हणून बोलत असते विद्या. विद्या काय चाललंय असं म्हणते आता इथे यमुना. काय हवंय तुम्हाला असं म्हणते विद्या. तुझं काय चाललंय असं म्हणते ते यमुना. माझं काय चाललंय म्हणजे मी फोन रिसीव्ह करते, मी कोथिंबीर वरणात टाकते, कावेरी वहिनी सामान लोड करतायत असं म्हणते विद्या. मला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, मला भूक लागली आणि अजून स्वयंपाक रेडी नाही असं म्हणते आता यमुना. माझा स्वयंपाक दोन मिनिटात रेडी होईल असं म्हणते आता विद्या. तुम्ही पुरुषांच्या आधी जेवणार आहात म्हणजे तसं असेल तर माझी परमिशन घेऊन या असं म्हणते विद्या. लगेच वाटते तुम्हाला असं म्हणते विद्या. मी असं म्हणाले का मला जेवायला वाढ म्हणून असं म्हणते आता इथे यमुना. मला भूक लागले काहीतरी खायला देऊ शकतेस ना असं म्हणते यमुना. देऊ शकते ना, पण तुम्हाला एक गंमत सांगू, स्वतःच्या हाताने जेव्हा आम्ही बनवतो ना त्याची चवच वेगळी असते, म्हणजे स्वतःच्या हाताने बनवलेलं कमाल लागतं आणि तुम्ही ट्राय करा. थोडंसं काहीतरी करत असाल ना तर चहा टाका. मी आणि कावेरी वहिनी इतके दमलोय ना काम करून करून असं म्हणते विद्या. अर्धा कप चहा मिळाला तर बरं होईल असं म्हणते विद्या. तू मला चहा बनवायला सांगतेस असं म्हणते आता इथे यमुना. विद्या वहिनी असं म्हणत आता इथे यश येतो बघा प्रेक्षक हो. विद्या वहिनी असं म्हणतो यश. कावेरी कुठे आहे असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे टेम्पो पण चालू होता बघा प्रेक्षक हो आणि आता इथे कावेरीला घेऊनच जातो तो टेम्पोवाला. तर आता विद्या म्हणते सामान लोड करत होत्या ना टेम्पोमध्ये, ते झालं असेल, रूममध्ये गेले असतील असं म्हणते आता इथे विद्या. ओके असं म्हणतो आता इथे यश. तर आता इथे यश जातो आपल्या खोलीकडे. ए बाई वरण असं म्हणत असते विद्या. तर आता इथे खोलीत येतो यश बघायला. तर आता इथे कावेरी नसते खोलीत पण.
तर आता इथे यश कावेरी कावेरी करत असतो बघा प्रेक्षक हो. कावेरी रूममध्ये पण नाही येत असं म्हणतो आता इथे यश. मग गेल्या कुठे असं म्हणतो आता तो. तर आता इथे कावेरी टेम्पोमध्ये असते बघा प्रेक्षक हो. आणि आता तिथे अडकली असते ती. तर आजचा भाग इथे संपतो बघा. तर एकामध्ये काय येते तर विद्या म्हणते टेम्पो अजून लोकेशनवर पोचलेलाच नाही आहे. तर आता इथे यश म्हणतो अजून फोन उचलतच नाही आहेत कावेरी, मला कुठे घेऊन जाईल हा माणूस असं म्हणते आता इथे कावेरी. तर यश आणि विद्या बघा प्रेक्षक शोधत असतात कावेरीला. तर आता इथे कावेरीला ओढत ओढत नेतात बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे तिला बंद करतात आणि तिला त्या खड्ड्यामध्ये पुरतात. तर आता यश आणि विद्या आलेले असतात आणि कावेरी कावेरी ओढत असतात तिथेच. कावेरी कावेरी असं ओढत असतो आता इथे यश, कावेरी वहिनी कावेरी वहिनी म्हणून विद्या पण ओढत असते. रिकॅप सुद्धा इथे संपतो. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.